नमस्कार, मी दीपक पळसुले. ABP Majhaच्या JOB Majha या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विविध क्षेत्रात जर तुम्ही नोकरीच्या संधी शोधत आहात तर याच नोकरीच्या संधी कुठे आहेत रोजच्याप्रमाणे तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा सुरुवात करूया जॉब माझाला. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड नागपूर इथे एकूण एकशे सत्त्याऐंशी जागांकरता भरती होते. यातली पहिली पोस्ट आहे कोपा. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण आणि I T I N C V T झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत तेहतीस. याकरता वयाची अट आहे अठरा ते बत्तीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अकरा मे दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे महाडिस डॉट कॉम. तर यातलीच पुढची पोस्ट आहे I T. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, I T I N C V T झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत पाच. याकरता वयाची अट आहे अठरा ते बत्तीस वर्ष. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अकरा मे दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे महाडिस्कॉम डॉट इन. तर यातलीच पुढची पोस्ट आहे वायरमन तारतंत्री. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, I T I आणि एन सी व्ही टी. एकूण जागा आहेत चव्वेचाळीस. वयाची अट आहे अठरा ते बत्तीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अकरा मे दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे महाडिस्कॉम डॉट इन. तर यातलीच शेवटची पोस्ट आहे इलेक्ट्रिशियन वीजतंत्री. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, I T I N C V T. एकूण जागा आहेत एकशे पाच. याकरता वयाची अट आहे अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अकरा मे दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे महाडिस्कॉम डॉट इन. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाले इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा ABP Majha.